देवळाली मतदारसंघातील जनतेच्या हक्काच्या तहसीलदार ताई म्हणजेच डॉक्टर राजश्री अहिरराव. देवळाली मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्याची क्षमता, कौशल्य आणि महत्त्वाकांक्षा असलेलं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या तहसीलदार ताई अर्थात डॉक्टर राजश्री अहिरराव. डॉक्टर राजश्री अहिरराव या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून क्रमांक एकच्या उमेदवार म्हणून देवळाली मतदारसंघाची निवडणूक लढतायत. केवळ अनुक्रमांकातूनच नव्हे तर विजयाच्या दावेदारीतही पहिल्या क्रमांकावर असलेल्या डॉक्टर राजश्री अहिरराव यांना जनतेतून मिळणारा पाठिंबा बघता त्याच या मतदारसंघाच्या आमदार होतील असा विश्वास आता शिंदे गटाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला वाटत आहे. जनसामान्यांची तहसीलदार ताई म्हणून आज संपूर्ण मतदारसंघात त्या सर्वांना परिचित आहेत. डॉक्टर राजश्री अहिरराव यांचा जन्म हिंगोणे या गावी एकोणावीसशे सत्तर साली झाला. ताई दोन दिवसांच्या असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना डॉक्टर करायचे ठरवले. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये टिळक आयुर्वेद महाविद्यालयात पुणे येथून त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले. शिक्षणानंतर एकोणावीसशे ब्याण्णव साली त्यांचा विवाह कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर संजय गांगुर्डे यांच्याशी झाला. एकोणावीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार सात असे तेरा वर्ष नंदुरबार या अतिदुर्गम आदिवासी भागात प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून त्यांनी अहोरात्र सेवा दिली. दोन हजार सात साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एम पी एस सी परीक्षा देऊन महसूल प्रशासनात त्या रुजू झाल्या. नाशिक तालुक्याच्या तहसीलदारपदी कार्यरत असताना डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी सामाजिक उपक्रमांची शृंखला सुरू केली. तालुक्यातील कामांसाठी शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागत असल्याचा अनुभव सर्वांनाच आहे. परंतु लोकाभिमुख शासन आणि प्रशासन या तत्वावर काम करत डॉक्टर अहिरराव यांनी कार्यालयात न बसता मतदारसंघातील गावागावात भेटी देत जनतेत मिसळून त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम केलं. गावागावात शासन आपल्या दारी उपक्रम राबवत खऱ्या अर्थाने हे शासन जनतेसाठी आहे असा विश्वास त्यांनी नागरिकांमध्ये निर्माण केला. रेशन कार्ड संदर्भात नागरिकांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेत त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन शिबिरं राबवली. या माध्यमातून त्यांच्या वीस हजार रेशन कार्ड वाटपाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डनं दखल घेतली. संघर्षाच्या मार्गावर चाललेल्या तहसीलदार ताईंच्या या जनसेवेच्या वाटेत काही समाजकंटकांनी काटे टाकलेच, मात्र कुठेही न डगमगता जनविरोधी भूमिका घेणाऱ्यांविरोधात ताई लढत राहिल्या. त्यांच्याकडे कोणतंही काम घेऊन गेले की मार्ग निघणारच असा अनुभव जनतेला येऊ लागला. त्यामुळंच हक्काच्या तहसीलदार ताई म्हणून त्या मतदारसंघात लोकप्रिय बनल्या.
दोन हजार चोवीसपर्यंत तहसीलदार पदावर राहून त्यांनी जनतेची सेवा केली. आपल्या प्रशासकीय कामाचा अनुभव हा देवळालीच्या विकासासाठी व्हावा याकरता जनतेनं त्यांना निवडणूक लढवण्याचा आग्रह केला. खरं म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांना निवडणूक लढण्याची संधी चालून आली, परंतु काही तांत्रिक कारणास्तव त्या निवडणूक लढवू शकल्या नाहीत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत देवळाली मतदारसंघात परिवर्तन घडवण्यासाठी जनतेनं ताईंना निवडणूक लढवण्याची गळ घातली. जनतेच्या आग्रहाखातर ताईंनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, परंतु प्रत्येक पक्षात इच्छुकांची झालेली भाऊगर्दी पाहता त्यांना अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घ्यावा लागला. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात, अगदी तसंच उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अगदी अखेरच्या दिवशी त्यांना शिवसेना शिंदे गटाचा ए बी फॉर्म देण्यात आला. लाडक्या बहिणीचा सन्मान करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्यावर विश्वास दाखवला. त्यामुळे त्यांनी मतदारसंघाच्या विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात केली आहे. आपले प्रत्येक पाऊल देवळालीच्या विकासासाठी असणार असून विकासाचं व्हिजन डॉक्युमेंट्स त्यांनी तयार केलं आहे. विकासाच्या संकल्पना त्या मतदारांसमोर मांडत आहेत. वैयक्तिक संपर्क, गाठीभेटी, चौकसभेच्या माध्यमातून त्या नागरिकांशी संवाद साधत आहे. शिंदे गटातून देखील आता त्यांना भरघोस असा पाठिंबा मिळाला असून देवळाली मतदारसंघात डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या प्रचाराचा झंझावात बघायला मिळतोय. Bureau report, Nashik.